चार वर्षाच्या लहान चिमुरडीची बलात्कार करून हत्या केल्याप्रकरणी आरोपीस घटनेच्या ठिकाणी करजगी येथे फाशी देण्यात यावी, तसेच पीडित कुटुंबाला पन्नास लाख रुपये आर्थिक निधी तात्काळ द्यावा. उदय दिनकर घाडगे, तानाजी शंकर माळी, स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटना अध्यक्ष यांची मागणी. दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विजयनगर चौक येथे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील करजगी येथे चार वर्षाच्या लहान चिमुरडीची बलात्कार करून हत्या केल्याप्रकरणी आरोपीस घटनेच्या ठिकाणी करजगी येथे फाशी देण्यात यावी, तसेच पीडित कुटुंबाला पन्नास लाख रुपये आर्थिक निधी तात्काळ द्यावा. उदय दिनकर घाडगे, तानाजी शंकर माळी, स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटना अध्यक्ष यांची मागणी. दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी विजयनगर चौक येथे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा.
सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील करजगी या लहानशा गावात अतिशय निंदनीय व क्रूर पद्धतीने प्रकार घडलेला आहे. तेथील चार वर्षीय लहान चिमुकलीवर पांडुरंग जोगी जोगी वय पन्नास या नराधमाने तिच्यावर बलात्कार करून तिला जीवे मार ठार मारून तिला पोत्यात भरून त्याच्या घरातीलच शेजारी पत्र्याच्या पेटीत ठेवलेले होते. अशा पद्धतीने क्रूर प्रकार घडलेला आहे. सदर प्रकार घडला त्यावेळी त्या लहान चिमुकली चार वर्षाच्या चिमुकलीचे आई वडील हे कोणी नव्हते. त्याचे वडील हे मोलमजुरी करण्याकरता रत्नागिरी या गावी गेलेले होते व त्याची आई डिलिव्हरी करता दवाखान्यात ॲडमिट होती आणि घटना घडली त्यावेळी चार वर्षाची ही चिमुकली त्याच्या आजीसोबत एकटीच होती. सदर घटना घडली दिनांक गुरुवार दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस रोजी. त्यावेळी ही पीडित लहान मुलगी चार वर्षाची व त्याची चुलत बहीण ही त्यांच्या घराशेजारी असलेल्या बदामाच्या झाडापाशी बदाम खाण्याकरता गेलेली होती. त्यावेळी त्याच्यासोबत असलेल्या त्याच्या चुलत बहिणीला त्याच्या आईने शाळेत जाण्याकरता बोलवून घेतले. त्यावेळी ती पीडित मुलगी तिथेच होती. त्यानंतर तिथेच असलेल्या त्याच्या घराशेजारी असलेल्या नराधमाने पांडुरंग सोमलिंग कळकी याने तिला घरात फसवून नेऊन त्याच्यावर जबरदस्तीने बलात्कार करून तिला जीवे मारले. तर आमची प्रामुख्याने एक मागणी अशी की त्या नराधमाला त्याच गावी करजगी याच गावी फाशी देण्यात यावी. सदर खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्या नराधमाला घटना घडली त्याच गावी फाशी देण्यात यावी. तसेच या पीडित कुटुंबाला महाराष्ट्र सरकारकडने मनोधैर्य योजना असो, मुख्यमंत्री सहायता निधी असो, यांच्यामार्फत या पीडित कुटुंबाला तात्काळ पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत महाराष्ट्र सरकारने करावी आणि तशी त्यांनी घोषणाही करावी, अन्यथा याचे तीव्र प्रतिसाद वेगवेगळ्या ठिकाणी उमटले जाईल. तरी आम्ही पूर्ण स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेच्या माध्यमातून सरकारला इशारा देतोय की आमच्या मागण्याकडे जर दुर्लक्ष केले तर याचे गंभीर परिणाम होईल आणि येणाऱ्या काही दिवसात आम्ही विजयनगर चौक ते सांगली जिल्हाधिकारी कार्यालय याच्यावर धडक मोर्चा काढणार आहोत. तरी या पीडित कुटुंबाला पन्नास लाखची आर्थिक मदत जाहीर करावी व आरोपीबाबत फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून आरोपीला घटना घडली त्याच गावी करजगी जत तालुका येथे फाशी देण्यात यावी.